अरे हो पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही पण मग आता हा जो रिक्षा सिरियस आहे कुठच्या ना आदमी कोणाची होती पण नव्हती गाडी कोणी तरी ड्राईव्ह करत होता का गुड ड्राईव्ह करतो तो जो कोण ड्राइव्ह करतो त्याला पकडायला लागेल ना पकडला केस दाखल केली बर मग तो कुठे येतो ती गाडी कुठे आहे गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मार्किंग नाही बोलता नोटीस द्या की चुपचाराची मुलगी समोर बसती आहे तिला काय म्हणा तू लक्ष तू तुम्ही त्यांचा खर्च तरी कर आपण देता